गोकृपा अमृत, ताम्रताक आणि गोमूत्र असं आपण हरभऱ्याला आता ते तुषार सिंचनाने पाणी लावलेलं आहे आणि पंपाद्वारे तुषारमध्ये सोडत आहे. एक तर त्यांची फवारणी झाली आणि शेतामध्ये ड्रेचिंग पण झाली. दोन्ही कामासाठी गोकृपा अमृत आणि ताम्रताक आणि गोमूत्र तिन्ही एकत्र करून निविष्ठा सोडत आहे सर. 20 लिटरचा पंप आहे.
हां.
एका 20 लिटरला आपण पूर्ण 4 पंप करणार याच्यात. 4 पंपला 2.5 लिटर ताक आणि 2.5 लिटर गोमूत्र आणि 4 पंप पूर्ण गोकृपाचे. पावणे एकरचं क्षेत्र आहे हरभरा.
टाक.
त्यात टाकू का?
हां.
गोकृपा अमृत.
किती लिटर आहे ते?
हे 20 लिटर.
20.
म्हणजे आपण म्हणजे 100 लिटर टाकणार, 80 लिटर.
80.
पावणे एकरला. आणि याच्यात गोमूत्र बी टाकणार आणि ताम्रताक बी टाकणार. तुषार सिंचनमध्ये सोडण्यासाठी जिथं बोरला आपण पिण्यासाठी पाण्यासाठी नळ काढतो असा एक, त्या नळालाच अशी नळी पंपाची जोडून पंप चालू करून हा नळ चालू करून दिला की ऑटोमॅटिक पूर्ण शेतामध्ये आपली औषधी निविष्ठा जाते. हे डिकम्पोजर टाकलेलं आहे बनवायला. आज तिसरा दिवस आहे. अशा प्रकारे बनलेलं आहे सगळे. हे आता 7 दिवस त्याच्यानंतर तयार झाल्यावर पुन्हा आपल्याला हरभऱ्याला असंच पाण्याद्वारे सोडून द्यायचं. त्यामध्ये गोकृपाचं आहे. आता पुढच्या भिजवण्यासाठी हळदीला आपण पाण्याद्वारे सोडण्यासाठी बनवायला टाकलेलं आहे.